आलेगाव तालुका जिल्हा नांदेड येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडे हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या या मागण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. नांदेड तालुक्यातील आलेगाव परिसरातील गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आसना नदीला पूर आला आहे. या पुराच्या पाण्यामुळे नदीकाठच्या शेकडो हेक्टर जमिनीवरील पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून गेल्या आहे आणि शेतीची अवजारेही वाहून गेली आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आता शासनाकडे मदतीसाठी धाव घेतली आहे. पुरामुळे झालेल्या नुकसानीची तीव्रता लक्षात घेता प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या क्लिष्ट अटी व नियम शिथिल करून सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यामध्ये मंडळ किंवा आणेवारीचा विचार न करता प्रत्येक पूरग्रस्त शेतकऱ्याला तातडीची मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावेत, तसेच झालेल्या नुकसानीपोटी शंभर टक्के पीकविमा मंजूर करण्यात यावा, असे आलेगावच्या सरपंच यांचे म्हणणे आहे.
शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी. आज आज आलेगाव तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण आसना परिक्षेत्राचा पूर्ण पट्टा जर पाहिला तर त्याच्यामध्ये शंभर टक्के नुकसान शासनाने शंभर टक्के नुकसान पावसामुळे झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पूर्ण गोदावरी नदीचा पूर्ण टप्पा पाहिला, याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शासन याकडे दुर्लक्ष का करते? शासनानं पहिली गोष्ट शंभर टक्के आपल्याला जी नासाडी मिळायची शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये तीन हजार रुपये शासनाने कमी केले, दहा हजार पाचशे रुपयावर भाव आणून आणून ठेवला, त्याच्यामध्ये सत्तर टक्के पासष्ट टक्के पूर्ण नुकसान दाखवले. आपण आज जर पाहिलं एन डी आर एफच्या नियमानुसार पावसाची मर्यादा जर पाहिली तर आपण त्याच्या वर गेलेली आहे. मग शंभर टक्के पीक विमा लागू झाला पाहिजे, शंभर टक्के तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना खरडणी मिळाली पाहिजे, शेतीपूरक सर्व साधनांची नेस्तनाबूत झालेली आहेत त्याची सुद्धा मोबदला मिळाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी का होत नाही आहेत? आता दृष्टिकोन जर आपण पाहिला तर शेतकऱ्यांचा पीक विमा हा शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये जोखीम स्तर पूर्ण नष्ट केलेला आहे. कंपनीचं भलं होण्यासाठी शासनानं प्रयत्न केलेले आहेत आणि हा शेतकऱ्यांचा हजारो कोटी शेतकऱ्यांच्या खिशामधून शासन भरती करत आहे, भरपाई शासनाची करत आहे, शासन वसूल करत आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देण्याची वेळ आली तर शेतकऱ्यांना तुटपुंजी पंचवीसशे पंच्याऐंशी सत्तर ऐंशी रुपये शेतकऱ्यांना गुंठ्याला मिळ मिळतात. या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा लागू झाला पाहिजे, शेतकऱ्यांना शंभर टक्के ओल्या दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि हीच सर्वात महत्त्वाची वेळ आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करावा, अन्यथा आम्ही शासनाला पुन्हा एक विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी न्यायाच्या दृष्टिकोनातून शेतकरी आतापर्यंत लढतोय, सन्मानानं लढतोय, घटनेच्या अधीन राहून सर्व आप आपले हक्क अधिकार मागतोय, त्याच्यामध्ये शासनाला देणं होत नसेल तर शासनाला आम्ही पुन्हा एक विनंती केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही सांगितलं की बाबा सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्री नेहमी म्हणतात की कायद्याच्या चौकटीत आणि अटीमध्ये बसून आपण प्रयत्न करू आणि कुठल्याही पद्धतीचं कर्जमाफीचे असतील, शेतकऱ्यांच्या अनुदानाचे प्रश्न असतील, दुष्काळाचे असतील, नासाडीचे असतील, या सगळ्या गोष्टीचा विचार करतात.
हात खाली घ्या की, वरी वरीच नाही आल्यात.
आम्ही त्याच पद्धतीने मागणी केली की बाबा शासनाच्या सर्व चौकटीमध्ये बसून शेतकऱ्यांना गांजा लावण्याची परवानगी मिळाली पाहिजे, शासनाच्या सर्व चौकटीमध्ये बसून शेतकऱ्यांना दारूचे लायसन मिळाले पाहिजे, विना आट कुठलीही आट न ठेवून आट न ठेवता शेतकऱ्यांना दारू विकण्याचे देशी दारूचे लायसन मोफत मिळाले पाहिजे. त्याचबरोबर आपण तिसरी आट शेतकऱ्यांना शासनाला आपण विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना जुगार सट्टे चालवण्याचे सुद्धा अधिकार मिळाले पाहिजे. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांना पूर्ण अवैध धंदे करण्याचे अधिकार मिळाले पाहिजे. या दृष्टिकोनातून कुठलेही आट न टाकता टाकता आपण शेतकऱ्यांना विना आट सर्व सगळ्या गोष्टी देण्या देण्याचा प्रयत्न करावा. आणि शेतकरी सुद्धा ज्या पद्धतीने अंबानीची अदानीची तुम्ही हजारो कोटीची दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार कोटीची तुम्ही प्रॉपर्टी पूर्ण कर्ज नष्ट करताय, अगदी त्याच पद्धतीने शेतकरी सुद्धा अदानी अंबानीच्या बरोबर आला पाहिजे. त्यासाठी आपण सर्व मायबाप शासनाने विनंती कराय शासनाला विनंती करतोय की आपण याच दृष्टिकोनातून शासनाला शेतकऱ्यांना सुद्धा तोंडाला पाणी न पुसता शेतकरी शेतकऱ्याचा सुद्धा भलं झालं पाहिजे, शेतकऱ्याचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेतकरी जगला पाहिजे. दिवाळीचा सण आलेला आहे, दसऱ्याचा सण आलेला आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम्हाला भरीव अशी मदत द्यावी, आम्हाला शंभर टक्के पीक विमा द्यावा, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.